बसायचं आहे आणि येडेच आहे करायचे आहे मग. अथर्व बाळा, त्या पुणेकरला तुझ्यासारखे मुलं आहेत बाबा, तुला काय तिच्या भेटतील का? <laughs> तिचं काय नाही. पुणेकर काकूला चार मुलं आहेत. बापरे, चार मुलं आहेत. अर्जुन दादा हसते. हा ना अर्जुन दादा, अथर्व जात अर्थ अथर्व दादा जातो लाईव्ह मध्ये, म्हणून त्याला समजून सांगताय. अर्जुन दादा कमेंट कर, असे खाली डबल नको पाठवू, काहीतरी पाठव त्याच्यामध्ये. अर्जुन. आरतीताई हसते अर्जुन दादाला. माहिती आहे मला शेवंताबाई. सांगा बाबा तुम्ही, मीच बघतो फक्त आता. हम्म अर्जुन दादा, तुम्ही दोघी पण ओळखता शेव अनिता पुणेकरला, मीच नाही ओळखत फक्त. पुणेकर काकू स्मिता सातपुते लय चाबऱ्या बया. हे स्मिताला ओळखते मी, स्मिता सातपुते आहे ना, तिला एक छोटा मुलगा आहे ना, तिचं तिच्या चॅनलला टॅग टाकलं होतं रोहिणी हजारेनं. रोहिणी हजारेनं तिच्या चॅनल चॅनल बंद केलं होतं. ती स्मिताची गोष्ट करते ना शेवंता आत्या तू. नुसता बाजार करून ठेवला होता. हम्म, नुसती हसते बाबा पुणेकर काकू. हां, स्मिता आता जेलमध्ये आहे. हो, तीच ना ती मुंबईची, मुंबईमध्ये राहते आणि तिला एक छोटा मुलगा आहे. अगं अप्सरा अगं अप्सरा, स्मिता सातपुते तर जेलमध्ये आहे ना, दोन वर्ष होत आले आहे. तिच्यावर पोलीस केस केली. हो बापरे. स्मित शेवंता आत्या भारी हो, भारी आहेत मग ते तर. हट.
लाईव्हवर छोटा पोरग्यासोबत अश्लील चाले करत होती. अरे बापरे बापरे. मनीषा तू अर्जुन मनीषा अर्जुन लहान आहे बाई, तुला नाही समजायचं. मनीषा तू अजून लहान आहे बाई, तुला नाही समजायचं. अगं पण क कस कशा गोष्टीबद्दल बोलताय तेच कळत नाही तर काय. आरती ताई, अर्जुन दादा हसतोय. नाही मी खरंच बघितलं नाही, त्या दोघींना पण बघितलं नाही, त्यांच्या लाईव्ह पण बघितलं नाही, तर कळेल कसं काय. हां, तिला पंधरा वर्षाचा मुलगा आहे, त्याचे नाव यश आहे. हां हां, ते ती तिला बघितले मी पहिले व्हिडिओ बघायची तिचे, जेव्हा तिला मोहिनी हजारेनं स्टॅग पाडला होता चॅनलवरती, काहीतरी चालू होतं त्यांचं, ते माधुरी करून आहे ना माधुरी चॅनलवरची, त्यांनी त्यांनी तिला ज चॅनल बंद पाडायला लावलं होतं, काहीतरीच झालं होतं बाई त्यांचं, भांडणं भांडणं. माऊपेक्षा लहान आहे मनीषा ताई. <laughs> अर्जुन दादा या अशा गोष्टी समजत नाही बाबा मला लवकर, मा डोक्यात बसत नाही अर्जुन दादा या गोष्टी. <laughs> हां यश. हां पण मग तिचं काय प्रॉब्लेम, तिचे जेव्हा मी व्हिडिओ म्हणजे जेव्हा त्या गोष्टी बघितल्या होत्या तेव्हा तिचं असं काही घाणगिन काही नव्हतं चॅनलवरती. ते नॉर्मल व्हिडिओ काढायची वाटते तेव्हा, कामावरून यायची मग व्हिडिओ काढायची असं. अर्जुन बाबा तुला सर्व माहिती आहे पण तू बोलत नाहीस. <laughs> हां त्याला सर्व माहिती आहे. स्मिता आधी चांगली होती पण पैशाच्या नादात लय बेकार. हां कारण मी जेव्हा तिचे व्हिडिओ बघायची ना, ते अशीच नॉर्मल कामावरून यायची, चार पाच वर्षाच्या अगोदरची गोष्ट आहे बरं, हे चार वर्षाच्या अगोदरची गोष्ट आहे. कामावून यायची आणि ती.